पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेकदा घराणेशाहीवरून विरोधकांवर टीका केली आहे. मात्र त्यांचा मित्रपक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गटाला या गोष्टीचा विसर पडल्याचं दिसतंय. शिंदे गटाचे मंत्री तानाजी सावंत हे स्वतः आगामी विधानसभा निवडणुकीत आपल्याला भूम परंडा विधानसभा मतदारसंघातून मैदानात दिसतील, तर त्यांचे पुतणे धनंजय सावंतांना ते धाराशिव मतदारसंघातून विधानसभेच्या मैदानात उतरवण्याच्या तयारीत आहे. तर आता त्यांचे बंधू Shivaji Sawant देखील निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. या संदर्भात आजच्या व्हिडिओत आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहात Sattawari. काही दिवसांपूर्वीच माढा विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटानं कार्यकर्ता मेळावा घेतला होता. मतदारसंघातल्या जवळजवळ एकशे छत्तीस गावातील पदाधिकाऱ्यांनी या मेळाव्याला हजेरी लावली होती. या मेळाव्यात तानाजी सावंत यांचे बंधू Shivaji Sawant हे देखील उपस्थित होते. यावेळी माढा मतदारसंघ शिवसेना शिंदे गटाला सुटावा असे सूर कार्यकर्त्यांनी आवळला. तसंच इथून तानाजी सावंतांनी लढावं अशी मागणी देखील केली. मग काय, तानाजी सावंतांनी देखील मुख्यमंत्र्यांकडे याबाबत आग्रह धरू असं सांगितलं. पण वर्तमानात पाहिलं तर माढा विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या बबनदादा शिंदेच्या ताब्यात आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून बबनदादांच्या शरद पवारांकडे खेट्या या जास्तच वाढल्याचे दिसतंय. बबनदादा यावेळी आपले पुत्र रणजित सिंग यांना मैदानात उतरवण्याच्या तयारीत आहे. त्यासाठी ते शरद पवारांकडे फिल्डिंग लावतायत. मात्र शरद पवार माढ्यातून बबनदादा शिंदेचे सख्खे बंधू रमेश शिंदेचे पुत्र धनराज शिंदेंना उमेदवारी देण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे बबनदादांना अजितदादांशिवाय पर्याय नाहीये. आधी शिंदे गट आणि अजितदादा गटाचं तानाजी सावंतांवरून बिनसलंय, त्यात आणखी भर पडते की काय अशी शक्यता आहे. आता तानाजी सावंतांच्या घरातला आणखी एक सदस्य विधानसभेच्या मैदानात असणार आहे, ते म्हणजे त्यांचे पुतणे धनंजय सावंत. खरं तर तानाजी सावंत हे धनंजय सावंतांना धाराशिवमधून लोकसभेच्या रिंगणात उतरवणार होते. मात्र त्याच वेळी शिवसेना शिंदे गटाकडून माजी खासदार रवींद्र गायकवाड हे देखील इच्छुक होते. दोन्ही बाजूंनी चांगलीच घासाघाशी सुरू होती. मात्र साताऱ्यातून उदयनराजेंनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढण्यास नकार दिला. त्यांना भाजपकडूनच मैदानात उतरवण्याचा आग्रह धरला आणि साताऱ्याची जागा भाजपकडे गेली आणि पर्यायानं धाराशिव राष्ट्रवादीला सुटला आणि शिंदे गटातल्या दोन्ही दावेदारांची हिरमोड झाली. मात्र आता तानाजी सावंत यांनी पुतण्या धनंजय सावंतांसाठी धाराशिव विधानसभा मतदारसंघातून जोरदार फिल्डिंग लावली आहे. त्यामुळे त्यांची उमेदवारी पक्की मानली जाते. तर दुसरीकडे तानाजी सावंत हे स्वतः देखील भूम परंडा विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या मैदानात तर असणारच आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर काय, आगामी विधानसभा निवडणुकीत तानाजी सावंत, बंधू Shivaji Sawant आणि पुतण्या धनंजय सावंत तिघही विधानसभा निवडणुकीच्या मैदानात दिसण्याची दाट शक्यता आहे.